अय्या चालू द्या.
महिला मंडळ, अरे आता तर पाहिजे तुमची. अरे आवाज का नाही? आवाज करा की.
हे आताशी व्हॉट्सअप जाग झाले.
कुछ भी होऊन द्या, आपण झुकेगा नाही.
साला मै साला साला म्हणजे माहित आहे ना?
काय बाला तुझा मुकाळा
हा, बायकोचा नवरा. आ आ? अरे दुसऱ्याच्या बायकोचा नाही इंग्लिश होती बाईला बोला ना बाई बोला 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 हा ते प्रेमाने म्हणतात बाई बोला.
टाइम प्लीज थांबा तुम्ही थांबा आम्हाला बोलतच देत नाही मला
आताशी ते गरम झाल्यात.
बोलू?
बोला.
बोलू? तुम्ही सारखा.
हा.
माझा सोलो परफॉर्मन्स तुम्ही सारखा तिकडे.
सोलो आहे?
तिकडे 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 तिकडे.
हा. कडकड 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 कडक
कशी दिसते मी?
ते बाबा कडक म्हटलाय, त्याला घरी गेल्याकडून बायकोने कडक भाकर दिली अहो.
ठीक आहे, पुरुषांचा आवाज येते. महिला मंडळ देखा क्या अपना अभी जादू?
हा, पहिले देखा उधर हमने वो कुश्ती आखाड़े में जादू.
तो हम किसी से कम है के?
अरे तुम बोलते.
तू इकडे ये, तू इकडे.
बाई बाई जाऊ दे, ते बिना लग्नाचे, जाऊ दे बाई त्याला त्याचं व्हायचं जायचं अजून.
तो आल्यापासून सुरुवातीला मी उभी येते, मला वाटलं कोणतरी तरुण बसला, बघितलं तर छोटा लिंबू कच्चा लिंबू.
बाई छोट्या मोठ्यावर जाऊ नका, त्याच्या ताकदीवर जा. सिटी वाजव रे एकदा. हा बघ भाऊ, बघ बाई बघ. उभा राहा नाही, उभा राहा की दादा काय घाबरतो, उभा राहा.
तुमचा तुमचा डॉन फुसकी निघाला लास्ट
डॉन फुसके ए डॉन उभा राहा जरा इकडे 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 इकडे. हा, वाजव सिटी जरा.
माझ्यासाठी तुम्ही कशाला मध्ये मध्ये माझ्यासाठी माझ्यासाठी.
का तुझ्यासाठी शिट्टी पाहिजे? त्याला माईक तर दे.
इकडे तू इकडे ये, इकडे.
अगं त्याला माईक तर दे.
हो थांबा ना, तीन मजला तीन.
हा.
तीन मजणार इथे ये तू इथे ये.
बाई याच्यातच रात गाडी आता. बाबा.
तीन मजते तीन.
हा.
शिट्टी आली पाहिजे की नाही?
हे म्हणते जग मारली वर आले. हा.
रेडी ना, रेडी. माईक पकडा.
हा कोण माईक पकडा.
माईक हा.
हा धर बाबा धर.
तीन मोजते तीन. थांब थांब, तीन मोजू दे.
बाई तू मस्त सही त्याला सर.
हा कधी उद्या बसते का? हॅलो हॅलो तुझं हॅलो हा हॅलो की हा, हा, हा. बाई त्याच्या आधीच गरम झालं इंजिन हा. बाई बाई
एक झालंय दोन नाही दोन दोन नाही दोन दोन घेऊ दे दोन
हे काय आज रात्री झोपत नाही तुला नाही म्हणायचं दोन दोन म्हणतात तीन म्हणणार आहे ती.
मी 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 म्हटल्यावर म्हण. हम बोलो तो तुम बोलो.
हा? हे कन्नड आहे काय?
तेलुगू तेलुगू
तेलुगू आहे. चल तेलुगू आमचा तयार झाला. अरे थांबा. बाई तुमचा जोर लय आहे, त्याने दम नाही खाल्ला.
फुसकी आहे फुसकी, तरी तू वाजवेल.
हा.
तरी तू वाजवशील.
हे बघ शेजारच.
ठीक आहे महिला मंडळ.
आवाज आवाज पाहिला बघा हा.
दोन मोजते मग तीन मोजते मग तुमचा आवाज आला. मग कोणाचं प्रॉपर्टी उचला इथून जरा.
कारखाना गायब आहे.
किसका प्रॉपर्टी किसका प्रॉपर्टी है ये please can you please aside this property
घोटाळा करून. हा, घ्या मावशी घ्या.
दोन दोन आवाज आला पाहिजे.
हा. हा.
बबलू पिल्लू सोना आवाज आला पाहिजे सिटी आली पाहिजे. तीन मोजलं.
बाई पटकन तीन म्हणा. बाईच्या आताशी दोन झाले.
दोन.
झाला बाईचा तीन. हा.
तीन आवाज येऊ दे.
Thank you जाऊ द्या.